नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. वडिलांच्या पार्थिवाजवळ रात्रभर अभ्यास करून दहावीचा पेपर दिल्यानंतर त्यांच्या पार्थिवास अग्नी दिल्याची अत्यंत हृदयद्रावक घटना लाखांदूर तालुक्याच्या खैरीपट येथे घडली. वडिलांचे पार्थिव घरी असूनही दहावीचा इंग्रजीचा पेपर देऊन येताच उच्च शिक्षण घेण्याचं वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प प्रणाली मेश्राम हिने केलाय. पाहूया प्रणालीच्या धैर्याची ही कहाणी. प्रणालीच्या धैर्याला सलाम. डोंगरा एवढ्या संकटातही खचली नाही. रात्रभर वडिलांच्या पार्थिवाजवळ केला अभ्यास. वडिलांचा मृतदेह घरात, खचून न जाता दिली परीक्षा. परीक्षा देऊन आल्यावर अंत्यसंस्कार. जागतिक महिला दिनी प्रणालीला सलाम. घरात वडिलांचा मृतदेह असताना खचून न जाता दहावीतील विद्यार्थिनीने बोर्डाची परीक्षा देत इतर मुलांना न खचण्याचा जणू एक अप्रत्यक्ष संदेशच दिलाय. लाखांदूर तालुक्यातील खैरीपट गावातील ही घटना आहे. अखेर ती धैर्यवान विद्यार्थिनी पेपर देऊन परतल्यानंतर लेकीने दिला वडिलांना अखेरचा निरोप. वडिलांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. वडिलांच्या पार्थिवाजवळ रात्रभर अभ्यास करून दहावीचा पेपर दिल्यानंतर त्यांच्या पार्थिवास अग्नी दिल्याची हृदयद्रावक घटना bhandara जिल्ह्यात घडली आहे. दहावीत असलेल्या प्रणालीचे सध्या बोर्डाचे पेपर सुरू आहेत. परीक्षेपूर्वी प्रणालीच्या वडिलांना कर्करोगाने ग्रासलं आणि त्यातच त्यांचं निधन झालं. वडील गेल्यामुळे प्रणालीवर दुःखाचा डोंगर कोसळला, पण तरीही तिने खचून न जाता दहावीची परीक्षा दिली.
माझ्या पप्पाची इच्छा होती की मी IPS officer बनीन, म्हणून मी काल पेपर द्यायला गेली आणि त्यांचं स्वप्न मी पूर्ण करेन.
प्रणाली सध्या आई आणि भावासोबत राहते. प्रणालीचे वडील ST मध्ये चालक म्हणून कार्यरत होते. आपण अनुभवलेले दिवस आपल्या दोन्ही मुलांच्या वाट्याला येऊ नये, त्यांनी शिक्षण घेऊन मोठं व्हावं म्हणून ते अभ्यासासाठी नेहमीच दोन्ही मुलांना प्रेरित करत असत. यंदा प्रणाली दहावीला आहे. तिचे बोर्डाचे पेपर सुरू असतानाच वडिलांचा कर्करोगाने मृत्यू झाला. त्यांच्यावर नागपूरमध्ये उपचार सुरू होते. मंगळवारी 5 मार्च रोजी इंग्रजीचा पेपर होता. मात्र आदल्या दिवशी रात्री 8 वाजता प्रणालीच्या वडिलांचं निधन झालं. मेश्राम कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. तिला अधिकारी होऊन हयात नसलेल्या आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचंय.
त्यामुळे तिने दाखवलेल्या धैर्याला आजच्या जागतिक महिला दिनी कमालच म्हणावं लागेल. आणि आभाळा एवढ्या संकटातही खचून न जाता या शैक्षणिक वृत्तीचा संपूर्ण तालुक्यात एक कुतूहलाचा विषय ठरतोय. वडिलांचे पार्थिव घरी असूनही 10वीचा इंग्रजीचा पेपर देऊन उच्च शिक्षण घेण्याचे वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प प्रणाली मेश्राम हिने केलाय.
माझे वडील इतके चांगले होते की कधीच आम्हाला त्रास नव्हते देत. पैसे मागला पैसे देत होते. म्हणून मी आपल्या पप्पाच्या चेहरा समोर करून पेपर द्यायला गेली काल. पेपर पप्पाच्या समोर चेहरा करू करू पेपर दिली. बहुतच चांगला पेपर केला.
अभ्यास करून पुढे जाण्याचं आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याची प्रेरणा देणाऱ्या वडिलांचं बाळकडू जणू प्रणालीच्या नसा नसात भिनलंय. कारण अशा संकटाच्या वेळी अजिबात डगमगून न जाता ती परीक्षेला सामोरे गेली आणि त्यानंतर तिने आपल्या पित्यावरील अंत्यसंस्काराचं कर्तव्य पार पडलं. आजच्या जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर प्रणालीच्या कामगिरीनं एक आगळी वेगळी झालर लावली असं म्हटल्यास वावगं ठरू नये. अनिल केराळे, TV9 Marathi, Bhandara.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.